तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे गणपतीचा दुसरा दिवस, म्हणजे आपल्या दीड दिवसा गणपतीचे विसर्जन आज. तर आपला पण बाप्पाचं विसर्जन आहे आज, तुम्हाला पण दाखवतो. चला आपण आता घरात जाऊ. इकडे पाठी पाहू शकता, इकडे आपलं घर आहे. तर चला आतमध्ये जाऊ आपण. मित्रांनो, आता पाहू शकता इथं आपला गणपती उचलला आता, इकडे कणा काढलाय खाली, त्याच्यावर ठेवतील आता.
गणपती बाप्पा
व्यवस्था तिकडेच घे, म्हणजे ठेव त्याच्यावर, विजवतो.
गणपती बाप्पा
मोरया. पाहू शकता आता कणा घातलेला त्याच्यावर ठेवलाय गणपती बाप्पाला. आता इथे पूजन करतील. पाहू आपण पुढे, पाहू आता काय होतं ते. पाहू शकता इकडे गणपतीला आता पोखतात असं काहीतरी म्हणतात. शकता इकडे ताई, नेहाताई आणि शरा. इकडे आता बघताय अक्षरा आणि श्रुती.
हो, लाईक येतात माहित आहे आर्यन पोस्टला. आर्यन पोस्टला लाईक येतात माहित आहे. मानव समजतात इकडं टॅगच्या.
इकडे बघताय मित्रांनो, आपली सगळी फॅमिली, अर्धे मेंबर कमी आहेत.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मंडळी तर इकडे बघताय
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा,
आपला सर्व आता गणपती इथे येतील गावातले. सर्व दिड दिवसाचे गणपती आता इथे येतील देवलाशी. सर्व गणपती आले घरी आरती सुरू होईल. इकडे बघताय थोड्याच उशिरात आता सगळे गणपती येतील. इकडे बघताय आता गणपती सर्वांचे अर्धे आल्यावर आपला आरती सुरू होईल नंतर. इकडे बघता मित्रांनो आता गावातले गणपती येतात, हळूहळू सर्व येतील आपले देवलाशी जमा होतील सर्व.
टाळी वाजवा गुलाल उडवा गणरायाला वाहून दुर्वा. टाळी वाजवा गुलाल उडवा गणरायाला वाहून दुर्वा. टाळी वाजवा गुलाल उडवा गणरायाला वाहून दुर्वा.
बहुतेक गणपती आल्यात तर आरती पण सुरू झाली.
आता गणपती आता विसर्जनाला निघले आहेत. देवळातून आरती झाली आता जस्ट. आता पाहू शकता इकडे गणपती आता येतील विसर्जनासाठी. हा समोरच तलाव, त्या तलावात आपण गणपती विसर्जन करणार आहोत. इकडे बघताय गणपती आलेत. इकडे पाहू शकता आता तल्यात गणपती विसर्जन होईल आता. तर आता बहुतेक निघले आहेत गणपती विसर्जनासाठी. तर मंडळी इकडे बघताय आता गणपती विसर्जन करतात आता.
मोरया. मंडळी इकडे बघताय किती जण आलीत विसर्जनाला. आपली गावातली बाप्पा इकडे बघताय. हरियान थांब, चालू जाऊ दे. गणपती सर्वांचं विसर्जन करून झाले, आपण पण आता घरी जाऊ. तर चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. आपल्या आता बाप्पाची शेवटची आरती म्हणजे विसर्जन करून आलोय आता. आता शेवटची आरती चालू आहे, आपण जाऊया आता आरतीला. आता पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी लवकर या. जय. इकडे बघता आता मखर रिकामा, दिड दिवसाचे गणपती विसर्जन झाले.
यांना पैसे दिला काय?